Jholar. लेखिका Sayali Kedar. भाग दुसरा. नेत्रा, ए नेत्रा. डोक्यावरचं पांघरूण काढत नेत्रानं डोळे किलकिले केले तर आई नेत्राला प्रेमाने हलवत होती. झाली का बाळा झोप? आई, तू सार्कॅस्टिकली बाळा म्हणतेस का? नाही ग, काल जरा जास्तच ओरडले मी. तुझ्या बोलण्यावर विश्वास ठेवायला हवा होता. तू कशाला सिगरेट बिगरेट ओढशील? पण आता जाऊ दे. आई नेत्राच्या अपेक्षेपेक्षा जास्तच फ्रेंडली झाली होती. तिच्या शेजारीच बसली. नेत्रा, आज वेळेवर जा कॉलेजला, नीट लेक्चर्स अटेंड कर. असं आठवडाभर केलंस की प्रिन्सिपल मॅडम विसरतील झालेला प्रकार. हे बोलताना आईच्या चेहऱ्यावर तिच्या लाडक्या मुलीसाठी निव्वळ प्रेमच होतं, पण त्यावर नेत्राचा विश्वास बसत नव्हता. आणि माझ्या कपड्यांना सिगरेटचा वास आला ते? तो काय, तुझ्या बाबांच्या शर्टला सुद्धा येतो कधी कधी. ते कुठे सिगरेट पितात? पॅसिव्ह स्मोकिंगने सुद्धा लागतोच की वास. नेत्रा आईच्या एक्सप्लेनेशननी रिलॅक्स झाली आणि तिच्या बेडमधून घुर घुर असा व्हायब्रेशनचा आवाज यायला लागला. नेत्राच्या बराच जवळून येत होता. आईनं लगेचच पांघरून बाजूला करून फोन शोधायचा प्रयत्न केला, पण तिला तो सापडेना. नेत्रा सुद्धा कावरी बावरी होऊन, आयशू, तुझा फोन माझ्या बेडमध्ये कशाला टाकलास, असं म्हणत उठली. पण नेत्रा उठली तसा तो आवाज तिच्या शरीराजवळून येऊ लागल्याचं आईनं हेरलं. नेत्रा, फोन दे. आईचा स्टर्न आवाज. माझ्याकडे नाहीये, माझा फोन तर प्रिन्सिपल मॅडमच्या केबिनमध्ये आहे. नेत्रा मागे सरकली. खोटं बोललीस तर माझ्यासारखं वाईट कोणीही नसेल, सांगून ठेवतीये. आई उठली आणि नेत्रावर ओरडली. आवाजाच्या दिशेने तिचा हात गेला आणि नेमके व्हायब्रेशन्स थांबले. पण आईनं नेत्राच्या ट्रॅक पॅन्टचे खिसे तपासले. नेत्राला दरदरून घाम फुटला होता. दोन्ही खिशात फोन नाही म्हटल्यावर आईनं शोध सोडून दिला आणि नेत्रा घाईनं बाथरूममध्ये गेली. आईचा मोर्चा आयुषूकडे वळला. फोन कुठे आहे तुझा? तिनं खेकसत विचारलं. पण आयुषूचे किलकिले आणि सुजलेले झोपाळू डोळे बघून ती पहाटेपर्यंत अभ्यास करत जागली आहे हे तिला आठवलं आणि आई
Sample complete. Ready to continue?